ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडे नऊचा आहे? तुम्हीच सांगा. नाही कितीचा आहे तुम्हाला माहित आहे कितीचा आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही दहाचा तुमचा.
हा, साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग.
नाही नाही नाही, साडे नऊचा.
हा, फील्ड फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना करतात.
हम्म मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
काय करते या टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
दहाच आहे. दहा दहा
ऑफिस नाही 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 ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर दहाच आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, शंभर टक्के दहाच आहे. दहा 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 पर्यंत येऊ शकतो.
दहा दहा पर्यंत येऊ शकतात का? झाली दहा दहा, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा.
हम्म
जा, तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपती नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं.
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता एम एस सी बी. बरं, आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
फोन तरी नाही नाही उचलला नाही तुमचा फोन.
लोकांना फ्यूज कॉलला तुमचा नंबर तुमचा असतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा, तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डीवाय असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधी तुमचे उचला.
पण ती लोक आहेत ना,
बरं, आम्ही काय घरी दारादाराला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती, की माणूस सांगतोय पुढं काकूती ना जनावर माझं पाण्यात, मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग कोण करावं? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करावं तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.
तिकडे नाव लिहा, तिकडे नाव.
नाव द्या
हे आलेलं टायमिंग नाव टाक.
कुठला विषय होता?
सगळेच विषय,
आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते. चार दिवस वादळ झालंय, या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात, आम्ही बारा बारा एक एक वाजता
आहेत लोक आहेत सगळे.
सगळीकडे सगळीकडे विषय.
फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत,
तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता
हा, नाही, काल तर ते
वाशीचा बरोबर, चार तेरचा कोणाचा तेर
ते कोल्हे होते, कोल्हे.
कुणाचीच फोन लागत नाही.
तिथले पण लँडलाईन
बरं, फोन लावल्यावर एक किमान कर्टसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले, पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं
नाही, मी काल होतो.
खाऊ कुठे?
तुम्ही ना हो तुम्ही.